नमस्कार मंडळी, शीतल किचन कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण hotel style shev bhaji बघणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात आपण 2 मोठे चमचे तेल घालणार आहोत. जिरं घालणार आहोत 1 चमचा. इथे मी 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत, ते घालणार आहे तेलामध्ये. कांदा भाजायला मीठ चवीनुसार घालूया आपण. कांदा तेलात भाजेपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. एक छोटंसं वाटण बनवूया आपण. 2 उभे चिरलेले टोमॅटो घेतले आहेत, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, एक छोटा अद्रकचा तुकडा. आता हे सगळं आपण मिक्सरमधनं फिरवून घेऊया. आपण टोमॅटो असेच कापून घातले असते, पण प्युरी घातली तर एक छान टेक्स्चर येतो भाजीला. कांदा आपला भाजला आहे, आपण आता त्यात लाल मिरची पावडर घालूया आणि धने पावडर घालूया. तुम्ही कोणताही तुमचा घरगुती मसाला घालू शकता. मसाला छान तेलामध्ये परतू आपण. आणि ही जी वाटलेली ग्रेव्ही आहे टोमॅटोची, ती आपण ह्याच्यामध्ये घालूया. ग्रेव्ही घातली की थोडा वेळच परतूया, कारण टोमॅटोचे सगळीकडे अंगावरती उडतो टोमॅटो घातलं तर, त्यामुळे थोडा वेळ परतून लगेच आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे टोमॅटो छान शिजेल तेलामध्ये. झाकण ठेवूया आणि टोमॅटो तेलामध्ये छान शिजू देऊया. थोड्या वेळानं आपण झाकण खोलूया. बघा टोमॅटो कसा छान शिजलेला आहे आणि तेल वेगळं झालेलं आहे. थोडं परतूया आणि आता ह्याच्यामध्ये किचन किंग मसाला तो घालते मी 1 चमचा. तुम्ही गरम मसाला घातला तरी चालेल, जर किचन किंग मसाला नसेल तर. थोडं परतूया आणि नंतर आपण हे जे मिक्सरचं भांडं धुवून घेतलं होतं त्याचं पाणी घालूया आता, आणि अजून थोडंसं अर्ध ग्लास पाणी घालूया. तुम्हाला जशी जाड पातळ जशी हवी तेवढ्या हिशोबाने तुम्ही पाणी घाला. अशा भाज्या ज्या हॉटेलमध्ये पटकन बनतात ह्या अशाच भाज्या तुम्ही हॉटेलमध्ये कधी पण ऑर्डर करा, कारण की बाकीच्या ज्या भाज्या असतात ते 3-4 दिवस त्याचे मसाले तयार करून ठेवलेले असतात. बरेच जण शेफ असेच सांगतात की इन्स्टंट होणाऱ्या भाज्या त्या ऑर्डर केल्या की पटकन बनतात त्या.
आता एक वाटी शेव घालूया आपण. तुम्हाला जर मला ही भावनगरी शेव भेटली, तुम्हाला लाल शेव भेटली ती घाला. जी शेव तुम्हाला अवेलेबल भेटेल ती घाला तुम्ही. शेव जास्त वेळ शिजू द्यायची नाही. कसुरी मेथी घालूया आपण. एक दोन ते 3 सेकंद परतू आणि गॅस बंद करू. चला, आपली भाजी तयार आहे, सर्व करूया. ही भाजी तुम्ही चपाती, रोटी, नान, जिरा राईस याच्यासोबत खाऊ शकता. आहे की नाही हॉटेलची भाजी घरच्या घरी? मंडळी, शेवची भाजी आवडली या ताव मारायला. माझी रेसिपी आवडली लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांचे धन्यवाद. Thank you.